काय म्हणलो? कुठं? दाडाला फोड येतो. बरं,
हालतोय का दात? हालत नाही ना? युजली काय होतंय, आपण ब्रश व्यवस्थित न केल्यामुळं दाताला कीड लागते आणि त्या किडीचं इन्फेक्शन म्हणजे त्या ठिकाणचे जंतू खाली हिरड्यात गेले की तसा त्रास होतो. जर दात हालत असेल तर आपल्याला त्याला काढायला पाहिजे. दात हालत नसेल तर दोन टाइम ब्रश करायचं, सकाळी पण रात्री पण झोपताना. रात्रीचं ब्रश खूप महत्त्वाचं आहे. रात्री काय करतो आपण, जेवतो, दाताच्या अन्नकण त्याच्यामध्ये तसंच राहते, तिथे कीड लागते आणि त्याच्यामुळे ते इन्फेक्शन्स होतात. तर संध्याकाळी पण रात्री व्यवस्थित ब्रश करायचं आणि प्रत्येक वेळेला जेवणानंतर चुळा भरायला पाहिजे. आपले अन्नकण सगळे व्यवस्थित चूळ भरले की ते मध्ये जाते. तर ते एवढं कर, तू दोन टाइम ब्रश कर, जर नाहीच कमी झालं तर येऊन दाखव, आपण त्याला काय करायचं ठरवू.
गोड नाही खायचं. रात्रीच्या जेवणामध्ये गोड नाही खायचं. गोड खाल्लं ना तर ते अजून लवकर इन्फेक्शन होतं.
चालतं.
कुठे दुखते नेमकी? छाती दोन कारणामुळे दुखते, एक तर आतून आलेल्या सुजेमुळे आणि दुसरं पित्तामुळे. चहा पितो का? बिलकुल नाही ना. चहा प्यायचा नाही. सकाळ सकाळी थोडंसं कोमट पाणी प्यायचं. सकाळी कोमट पाणी प्यायचं आणि दररोज सहा सूर्यनमस्कार घालायचे. शाळेतून यायच्या उठल्याबरोबर मी आता सांगितलं ना व्यायाम करायचा म्हणून, थोडीशी रनिंग आणि सहा सूर्यनमस्कार घालायचे. त्याच्यामध्ये इथली जे मसल्स आहेत ना आपल्या, त्या मसल्स लवचिक होतात आणि लवचिक झाल्यामुळे तिथलं पेन म्हणजे दुखणं कमी होतं आणि पुढचे आजारही त्याच्यापासून होणारे टळतात.
उजव्या बाजूला युजली दुखण्याला एवढं काही घाबरायचं नसतं. डाव्या बाजूला दुखत असेल तर हृदय असते डाव्या बाजूला, त्याच्यामुळे ते काळजीचं कारण नसतं. युजली पित्तामुळे पित्त कमी झालं तर कमी होतं.
अपर्णा नाही, काही मुली लाजल्या सर सांगायला. अं, दोन तीन मुली अशा आहेत. हां,
खोकला लागतोय तर तुला आंबट वस्तू जेवणामध्ये जास्त खायच्या नाहीत आणि बाहेर वातावरणात खेळताना थोडं मास्क वापरायचं. युजली खोकला हा अलर्जीमुळे असतो, धुळीमुळे असतो. तर आंबट खाऊ नको आणि धूळ टाळायची. धूळ टाळलं तर तो खोकला कमी होऊन जातो. नाहीच कमी झालं तर येऊन दाखव मला, पैसे लागत नाही, तुला औषध देतो. ठीक आहे.
ठीक आहे.
फक्त पायावरच आहे का? फक्त पायावरच आहे ना?
दुसरीकडे अजून कुठं नाही ना? हां, तर तो त्वचारोगाचा प्रकार आहे, तर अलर्जीचाच आहे ते, अलर्जीमुळे व्हायला व्हायला लागले तसं. त्याला साबण, सोडा, निरमा वापरायचा नाही जास्त. साबण वगैरे जास्त वापरलं तर प्रॉब्लेम होतो त्याला जास्त. आणि चप्पल शक्यतो कातडीची वापरायची, प्लास्टिकची चप्पल वापरल्यावर पण होते तसं.
मंथन, मंथन, काही प्रश्न?
चप्पलमुळेच आहे ते.
हां
सॉक्स वापर आणि साधं स्लीपर वापर.
हां, आणि येऊन दाखव, तुला मलम देतो, मलम दिलं की करतो.
हां, सॉक्स वापरणं दाखवा.
जेवणाच्या आधी का जेवणानंतर?
जेवणानंतर.
जेवणानंतर. सरांनी सांगितल्याप्रमाणे एकतर जेवण चावून घ्यायचं. जेवणामध्ये बिस्किट, ब्रेड हे असं खायचं नाहीये. आता आम्ही आणलेत बिस्किट, हे लास्ट बिस्किट असतील सगळ्यांचे, परत बिस्किट नाही खायचे. आम्ही याच्यासाठी आणलेत की आता बिस्किट देऊन तुमचे बिस्किट खायला सांगायचे नाहीये, लास्ट बिस्किट असतील. हं? हे खाण्यामुळे आणि जास्त तिखट, जास्त मसाला, तेलात तळलेलं खाल्ल्यामुळं पोटात कळ येते. आणि सकाळ सकाळी मी सांगितले ना आता सहा सूर्यनमस्कार करायचे, म्हणजे पोट एकदा सकाळी साफ झालं की परत कळ वगैरे मारत नाही.
हिरड्यावर फोड येतात. आता दिदीला जसं सांगितलं ना, तर दोन टाइम जसं ब्रश करायचं व्यवस्थित, प्रत्येक वेळेला चुळा भरायच्या व्यवस्थित, आणि काही त्रास वाटलाच तर येऊन दाखव, मी बघून घेतो.
हिरड्यावर फोडे व्हिटॅमिन सी ची कमतरता आहे, माहिती? व्हिटॅमिन सी. तर जेवणामध्ये कच्च्या पालेभाज्या, दूध, दही, ताक जास्त खायचं, म्हणजे फोडे येणं बंद होतं.
काय प्रश्न आहे?
माझ्या सारखं डोसकं दुखतं.
थांबा, थांबा,
डोकं दुखतंय का? डोकं हे तीन कारणामुळे दुखतं. एक, डोळ्याचा नंबर लागत असेल तर. तुला डोळ्याला काही त्रास होतो का? लांबचं दिसत नाही, जवळचं दिसत नाही, असं काही होतंय?
डोळ्याला त्रास होत नाही.
चक्कर वगैरे येते का? तर मग ते पित्तामुळे दुखणं असते. चहा घेऊ नको सकाळी, नाही ना?
चहा पित नाही.
तीन टाइम रेग्युलर जेवण करायचं, तीन टाइम. आणि थोडंसं मेडिटेशन घरी पण करत जा, कमी होऊन जातं जरा.
मला
दात
जोड दाता, जोड दाता पुढचे हल्लालेत का?
जोड दात आलेत का?
पुढचे हल्लालेत का? तर पुढचे दात थोडे हलत असतील तर त्याला काढून घ्यायला पाहिजे, म्हणजे ते मागचे दात पुढे येऊन सरळ होऊन जाते. नाही तर मग ते पुढचे तसंच राहिले तर मागं हत्तीसारखा अजून एक दात <laughs> काय होत नाही. हा जोक होता, पण तू पुढचे दात काढून घे, म्हणजे मागचे दात पुढे येतात आणि एकदम लेवल होऊन जाते.
हा,
ते जास्त दिवस पुढचे दात राहिले तर वाकडे येते, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
ते नॅचरलीच आहे तुझं, दुधाचे दात पडून दुसरे दात येतात.
दुधाचे दुधाचे दात पडून परमनंट दात येतात आपल्याला.
हां,
मला रांजण होते.
सारखे सारखे रांजण होते. तर त्याला दोन तीन गोष्टी करायला पाहिजेत. एक तर काय करायचं, जेव्हा तू शाळेतून घरी जातेस सकाळी थोडं आंघोळ करताना पाणी घ्यायचं, डोळे उघडे ठेवायचे, झप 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 डोळ्याला पाणी मारायचं, म्हणजे डोळे स्वच्छ धुवायला पाहिजे, पहिली गोष्ट. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, संडास आल्याला पटकन संडासला जायचं, लघवी आल्याला पटकन लघवीला जायचं. आपण जर हे बाहेर जाणारे पदार्थ मध्ये जास्त वेळ ठेवले, समजा आपण संडासला जायला आळस केला, लघवीला जायला आळस केला, तर ते काय होते, त्यांचे ऑक्सिडंट्स आपल्या शरीरामध्ये फिरतात घाण, आणि त्याच्यामुळे पण वारंवार रांजणेडे होते. चेहरा म्हणजे आपल्या शरीराचा आरसा आहे. शरीरामध्ये जे जे काय होते ते सगळं चेहऱ्यावर दिसतंय. फोडं येणं, रांजणेडे होणं, हे आपल्या शरीरामध्ये ह्या कोलेल्याचं द्योतक आहे. तर ह्याला आपल्याला काय करायला पाहिजे, तर जेवणावर नीट लक्ष दे, संडास लघवीला साफ व्हायला पाहिजे आणि डोळे स्वच्छ तीन टाइम धुवायचे, कमी होऊन जातं त्याच्याने काय.
पाणी भरपूर प्यायचं.
नेक्स्ट.
हे
डोकं दुखतंय. अभ्यासाचा दास जास्त ताण घेतीस का? हां, तर एन्जॉयफुली अभ्यास करायचा, डोक्याला काय होत नाही. चहा वगैरे पित असेल तर पिऊ नको आणि भरपूर पाणी प्यायचं, कमी होऊन जातं.
हां, उठा.
दातच येईना गेले. चार महिने. तुझ्या दाताचा किडेचा मोठा प्रॉब्लेम आहे, कारण तुझ्या दाताला बाकीच्या पण असलेल्या त्या कीड दिसायला लागली. दोन टाइम ब्रश करतोस का?
रात्री झोपताना ब्रश कर.
ब्रश ब्रश करत जा, दोन टाइम ब्रश कर आणि एक बार येऊन दाखव, आपण का करता येईल बघू त्याला दात येण्यासाठी.
कॅल्शियमयुक्त पदार्थ जास्त खा.
हां, जास्त खायला पाहिजे.
कॅल्शियम कमी असल्यावर पण दात येत नाहीये.
कॅल्शियम कमी झालं की
पळताना लय छाती दुखते.
पळताना छाती दुखते. थोडंच पळल्यावर का खूप जास्त पळल्यावर?
जास्त.
जास्त पळल्यावर होतं. बरं, तर त्याला काय नाही, थोडं हिरव्या कच्च्या पालेभाज्या, मोड आलेले कडधान्य, फळं खात असशील तर रोज एखादा अंड खा, कमी होतं.
आणि दररोज प्रॅक्टिस कर.
विटॅमिन्स कमी.
दररोज प्रॅक्टिस न करता एकच दिवस पळला ना की दम लागतो, छाती चक्कर पण येते. त्याच्यामुळे रोज पळायचं, दररोज व्यायाम करायचा.
रोज रोज पळायला तर काहीच होत नाही.
तोंडावर चकते येते.
तोंडावर चट्टे येण्याचं कारण म्हणजे एकतर आपल्याला जंत झाल्यावर होत आहे एक, दुसरं म्हणजे व्हिटॅमिन ए आपल्या शरीरात कमी असलं की होत आहे. त्याला काय करायला पाहिजे? हिरव्या कच्च्या पालेभाज्या, मोड आलेले कडधान्य, फळं जास्त खायला पाहिजेत. ठीक आहे. आणि जंताची एक बाटली येते, ती जंताची सगळी बाटली एकाच दिवशी पिऊन टाकायची, लगेच कमी होऊन जाते ते. जंतामुळे होतं युजली.
अंगणवाडीच्या आशा कार्यकर्ते असतात ना, त्यांच्याकडे असतात जंताच्या गोळ्या. हं, जंताच्या गोळ्या आठ दिवसाला एक असे तीन गोळ्याचा कोर्स कर आणि मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या घे.
जंताची एक गोळी चावून खायची.
जर नाही दिल्या तर या आमच्याकडे देतो आम्ही मल्टीव्हिटॅमिनची एक बाटली कमी.
विचार.
माझ्या डोळ्याच्या खाली फोड येते आणि लगेचच जात होतं.
रांजण एडी टाईप होते का? का असं खाली रॅश येते?
रेशमी.
हा, रॅश येते म्हणजे बारीक बारीक फोडं उठतात, त्याला ते डोळे कोरडे पडणे म्हणतात. मोबाईल जास्त बघते का? नक्की नाही ना? मोबाईल बघण्यामुळे पण होतं. पाणी भरपूर पित जा. आता सांगितल्याप्रमाणे हिरव्या कच्च्या पालेभाज्या, दूध, फळं, मोड आलेले कडधान्य हे भरपूर खायचं, पाणी भरपूर प्यायचं आणि बाकी शरीराची काळजी घ्यायची. ते फोडं बंद होतात.
आणखीन कोण?
थंडीत पाय खासते.
थंडीत पाय खाजतात.
काय दुखतंय?
ते दुःख दुखतायत म्हणतात. ते आता जी मुलीला सांगितलं ना, ते त्वचा रोगाचा प्र म्हणजे प्रकार आहे.
हम्म.
तुला धुळीची अलर्जी आहे. पायामध्ये सॉक्स वापर आणि साधा सिंपल स्लीपर वापर. ते प्लास्टिकच्या चप्पलची अलर्जी आहे तुला, त्याच्यामुळे ते दुखते.
थोडं वॅसलीन लावायचं त्याला, वॅसलीन लावायचं आणि सॉक्स वापर, कमी होऊन जातं काय.
हा, सॉक्स वापर आणि व्हॅसलीन लावायचं. घरी गेल्या गेल्या पाय धुवायचे, जास्त धुळीत पाय ठेवायचे नाही, धुळीमुळे आहे ते. हं?
थंडीची अलर्जी असली की युजली पाय खाजते. तर त्याला काय करायचं, सकाळी आंघोळ झाल्यानंतर पूर्ण अंगाला व्हॅसिलिन लावायचं. आपलं नॉर्मल व्हॅसिलिन लावलं की कमी होऊन जातं. थंडीमध्ये त्वचा कोरडी पडते, त्वचा अशी वडली जाते मध्ये ना, त्याच्यामुळे खाज येते. व्हॅसिलिन लावलं की कमी होऊन जाते त्याच्यानुसार.
तिथे दात आलाय.
दुसरा दात आलाय खाली असताना दुसरा दात आलाय का वर?
नाही, इथं वर.
वर आलाय. बरं, त्याला काही त्रास होते का? दुखतंय वगैरे का? दुखत नाही ना? काय होत नाही. मग खालचा दात थोडा हळूहळू तो हलतो, तो पडून जातो, तो दात खाली सरळ होतो. जर एक दोन तीन महिन्यात दात नाही पडलास तर येऊन दाखव एकदा. हातावर फोड यायला.
क्या बात है.
बरं, तर साबण वगैरे हाताला जास्त लावायचं नाही. हां, धुळीमध्ये जरी हात असे घाण वगैरे झाले तर पाण्यानं हात स्वच्छ धुवायचे. ठीक आहे. आणि नाहीच कमी झालं तर एक मलम देतो, येऊन दाखव. पाठीत चमकत आहे. बरं, तुझी थोडीशी उंची जास्त आहे, तू बसताना असं नाही बसायचं, तैट बसायची सवय लावायची. झुकून समोरून बसलं असं हाडातलं मग कॅल्शियम कमी झाल्यामुळं आणि मग ते झुकून बसल्यामुळं त्रास होतो. तैट बस म्हणजे कमी होऊन जाईल.
एक गोष्ट लक्षात ठेवायची, नेहमीच पाठ आपला पाणी पाठीचा कणा ताट. लक्षात आलं का? नेहमीच पाठ आपला पाठीचा कणा ताट, जेणेकरून घरी पण सगळ्यांना शिकवायचं की मणक्याचे आजार होणार नाहीत तुम्हाला पण घरच्यांना पण. पाठीचा कणा चालताना बसताना नेहमी. तुला उन्हाची अलर्जी आहे, उन्हात जाताना चेहरा पूर्ण पॅक करून फिरायचं. शक्यतो उन्हात फिरायचंच नाही, पण फिरलं तर पूर्ण चेहरा शरीराला म्हणजे सॉरी चेहऱ्याला रुमाल बांधून फिरायचं पूर्ण, हां, म्हणजे खाजत नाही.
रुमाल बांधायचा, ढकायचा असं चेहऱ्याला. आपण ओढणी घेतो ना असं, ओढणी घेतल्यासारखं.
आणि जास्तीत जास्त कच्च्या पालेभाज्या, दूध, फळं हे भरपूर खायचं. व्हिटॅमिन्स फुल असतील ना आपल्या शरीरामध्ये तर येणारे आजार पण आपल्या शरीराला थडकून जातात. लक्षात आलं का? त्याच्यामुळं जेवणामध्ये कच्च्या पालेभाज्या भरपूर खायच्या सगळ्यांनी.